तीन बाजू दिल्या तर त्रिकोण कसा काढायचा? नमस्कार मित्रांनो, मराठी लेक्चरवालीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण भौमितिक रचनेतील खूप महत्त्वाचा भाग त्रिकोण रचना अगदी सोप्या पद्धतीने शिकणार आहोत.
आता जो पुढील घटक आहे तो काय आहे? त्रिकोण रचना. आता त्रिकोण रचना म्हणजेच काय की आपण तुम्ही पाहिलं असेल की आपण एखादं घर बांधायचं असू दे किंवा एखादं मंदिर वगैरे बांधायचं असू दे, तर पहिल्यांदा आपण काय करतो रे, कागदावर त्याचा काय करतो रे, कच्चा आराखडा बनवतो. तसंच त्रिकोण काढायला शिकायचं आहे. तर त्यातला जो पहिला मुद्दा आहे तो काय आहे, त्रिकोणाच्या तीन बाजूंची लांबी दिली असता आपल्याला काय करायचं आहे, त्रिकोण काढायचं आहे. दिलेत उदाहरणं पाहूया की त्रिकोण ए बी सीमध्ये लांबी ए बी बरोबर काय दिली, पाच पॉईंट पाच सेमी. त्यासोबतच जी काही लांबी बी सी किती दिली आहे, चार पॉईंट दोन सेमी आणि लांबी ए सी ही किती दिली आहे, तीन पॉईंट पाच सेमी. जी काही लांब्या दि लांबी दिलेली आहे त्यामध्ये जी काही मोठी आहे ती पाय काय करते, पाया म्हणून घेते. मग ती किती आहे रे, पाच पॉईंट पाच सेमी. आता बघा विद्यार्थी मित्रांनो, मी काय घेतलं आहे, ह्या शून्यापासून अंतर घेते, ह्या शून्यापासून इथे एक पॉईंट थोडंसं देते आणि इथं पाच पॉईंट पाच, पाचच्या पुढे जे काही पाच रेषा आहेत तिथे एक मी पॉईंट देते आणि ह्या दोन बिंदूंना जोडणारी रेषा, हे अंतर किती झालं रे, पाच पॉईंट पाच. हा काय झाला आपला ए बी, हा काय झाला ए बी, किती झाला तो पाच पॉईंट पाच सेमी. आता मला काय काढायचं आहे, मला काढायचं आहे ए सी आणि बी सी. मग मी काय करते, जो काही ए सी आहे तो ए सी किती आहे रे, तीन पॉईंट पाच सेमी. मग पट्टीमध्ये काय करते, हे जे काही कर्कटक आहे त्यामध्ये मी काय करते रे, तीन पॉईंट पाच सेमी हे अंतर घेते. बघा रे, हे शून्यापासून मी काय करते, कर्कटकचं टोक घेते तीनशे पुढे पाच रेषा आणि पेनाचं टोक घेते शून्यावर. लक्षात आलं का? हे एवढ एवढं अंतर किती आहे रे, तीन पडते. एपासून सी चं अंतर किती आहे, तीन पॉईंट पाच सेमी. ए मी काढला आहे तर इथे काय करते, एपासून एक कंस देते. लक्षात आलं का? त्यासोबतच आता मला बी सी काढायचं आहे, लगेच जोडून चालणार नाही कारण मला बी सी हा किती आहे तर चार पॉईंट दोन सेमी. पुन्हा मला काय करायचं आहे, कर्कटकमध्ये ह्या चारच्या पुढे मी दोन रेषा म्हणजे तो चार पॉईंट दोन आणि तिथून मी काय केलं शून्यापर्यंत हा पेन घेतला. हे किती अंतर झालं रे, चार पॉईंट दोन. पुन्हा ह्या बीवर मी अंतर टोक ठेवलं कर्कटकाचं आणि तिथून जाणारी काय केलं रे, एक कंस काढला. आता बघा विद्यार्थी मित्रांनो, हा जो काही पॉईंट तुम्हाला इथे दिसतोय ह्या दोन कंसांनी छेदलेला हा जो काही पॉईंट आहे इथून जाणारी मी काय करते रे, आता रेषा एपर्यंत जोडते. ह्या बिंदूतून जाणारी रेषा मी काय करते एपर्यंत जोडते, तशीच ती बीपर्यंत जोडते.
हा काय झाला बिंदू सी. आणि ह्याचं ए सीचं अंतर किती झालं? तीन पॉईंट पाच सेमी. बी सी किती झाला रे? चार पॉईंट दोन सेमी. हे मी डायरेक्ट आकृती काढली, पण परीक्षेमध्ये मला खूप वाटलं तर काय करायचं, पेन्सिलनं काय करायचं रे, ए बी किती असेल रे तो पाच पॉईंट पाच. म्हणजे आपल्याला माहिती आहे की पाया हा मोठा आहे, त्यानंतर ए सी इथं मी लगेच लिहून टाकते. हा ए बी हा किती आहे रे पाच पॉईंट पाच सेमी आणि ए सी हा किती आहे तीन पॉईंट पाच आणि बी सी किती आहे चार पॉईंट दोन. ए सी लहान पाहिजेत म्हणून मी काय करते रे, एक इथं कंस काढते आणि बी सी हा थोडा मोठा पाहिजेत म्हणून इथे कंस काढते आणि हे कंस काय करते रे एकमेकांना छेदून अशा पद्धतीने ही काय करते रे कच्ची डायग्राम काढते. लक्षात आलं का? ही किती झाली रे तीन पॉईंट पाच, हा ए सी आणि हा बी सी किती झाला चार पॉईंट दोन सेमी. ही कच्ची डायग्राम काढून मग अशी पक्की डायग्राम तुम्ही काढू शकता. लक्षात आलं का? त्यानंतर त्रिकोण रचना हा घटक शिकताना जो पुढील मुद्दा आहे, पहिला मुद्द्यामध्ये आपण काय केलं, त्रिकोणाच्या तिन्ही बाजूंची लांबी दिली असता आपण त्रिकोण काढायला शिकलो. तर दुसरं काय आहे, त्रिकोणाच्या दोन बाजू व त्यांनी समाविष्ट केलेला कोन दिला असता त्रिकोण काढणे. आता काय करायचे, आपल्याला काय दिलेले आहेत रे, दोन बाजू. काय दिलेत, दोन बाजू आणि एक कोन हे दिलं असता आपल्याला त्रिकोण काढायचं आहे. उदाहरण पाहूया, त्रिकोण एम ए टीमध्ये लांबी एम ए पाच पॉईंट दोन सेमी, माप कोन ए बरोबर ऐंशी अंश आणि लांबी ए टी बरोबर सहा सेमी. म्हणजेच आपल्याला काय केले रे की हा एक कोन दिलेला आहे आणि काय केलेले ह्या दोन काय केलेले आहेत रे लांबी दिलेल्या आहेत. तर मी काय करते बघा, आता जो काही लांबी आहे एम ए हा पाया म्हणून घेते. तर चला ह्या शून्यापासून मी सुरुवात करते, ते पुढे किती आहे रे पाच पॉईंट दोन, म्हणजेच हा पाचच्या पुढे ह्या दोन रेषा आहेत, तिथं मी एक पॉईंट करते, हा शून्यापाशी एक पॉईंट करते आणि मग हे दोन्ही पॉईंट दोन्ही बिंदू काय करते मी जोडते. हा काय झाला रे आपला एम ए किंवा ए एम. मला सोपं पडावून मी काय नाव देते ए एम. हा किती झाला रे पाच पॉईंट दोन सेमी.
नो स्केच पेन देते म्हणजे जरा तुम्हाला लक्षात येईल. हा ए एम पाच पॉईंट दोन सेमी. आता बघा रे, पुढे मला काय करायचं आहे, जो काही आपल्याला कोन दिला आहे, कुठला दिला आहे ए, हा किती अंशाचा दिला आहे रे ऐंशी. मग काय करायचं आहे मला आता घ्यायचं आहे कोनमापक आणि ह्या कोनमापकामध्ये मला काय करायचं आहे ए ह्या कोनाचं काय करायचं आहे माप घ्यायचं आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, आता हा ए इथं आहे तर ए ह्या को बिंदूवर मी काय करते, हे नव्वद अंशाचं जे काही रेष आहे ती अशी सरळ ठेवणार आहे. त्यासोबतच जी काही आडवी रेष आहे ती बरोबर ह्या आडव्या रेषेवर ठेवणार आहे. लक्षात आलं का? आता ह्यामध्ये कोन मोजताना मोजायचे कुठून, ह्या साईडूनही तुम्हाला दिसतात ते शून्य दहा वीस तीस चाळीस पन्नास साठ सत्तर ऐंशी, त्यासोबतच ह्यापासून दिसणार आहे. मग आम्ही कुठून मोजायचं तर बघा जिथे आपली रेष असते तिथून आपल्याला मोजायचे असतात, ज्या रेषेवर आपण ठेवलं आहे. मग मी काय करते, यम माझा बिंदू इकडे आहे, मी इथून मोजायला सुरुवात करते. बघा शून्य दहा वीस तीस चाळीस पन्नास साठ सत्तर ऐंशी. मला ए किती हवा आहे ऐंशी. तर ऐंशीच्या इथे जी काही मोठी रेष आहे त्या रेषेवर मी काय करते रे, इथे एक बिंदू काढून घेते आणि हा बिंदू काय करते थोडासा ठळक करते. लक्षात आलं? हा काय झाला रे माझा कोन ऐंशी. आता मी काय करते, एक रेषा काढते, त्या बिंदूमधून जाणारी एक रेषा काढते. आता मला काय दिला आहे, जो काही दुसरी बाजू दिलेली आहे ती बाजू कोणती आहे रे ए टी. मग ए टीचं जे काही अंतर आहे ते किती आहे सहा सेमी. पुन्हा मी काय करते, ह्या कोनमापकामध्ये हे जे काही सहा पॉईंटवर सहा ह्या अंतरावर मी कर्कटकाचं माप ठेवते आणि शून्यावर पेनाचं माप. हे किती झालं रे सहा सेमी. हे जे काही ए आहे त्याच्यावर मी हे कर्कटकाचं माप ठेवलं आणि जो पेन आहे त्याच्यानं काय केलं रे हा कंस काढला. आता हा जो काही कंस छेदला गेलेला आहे हे तर तुम्हाला दिसतोय, हा छेदला गेलेला आहे, तिथे काय भेटला मला आपला टी, तो काय आहे रे टी. आणि हा जो काही बिंदू तयार झाला आहे हा बिंदू मी काय करते रे एमला जोडते. हा झाला आपला त्रिकोण A sorry T A M किंवा एम ए टी. बघा विद्यार्थी मित्रांनो, म्हणजे काय आपल्याला काय केलेत, दोन बाजू दिल्या असता आणि एक कोन दिला असता आपण काय करू शकतो रे त्रिकोण काढू शकतो. लक्षात आलं का? आता ह्या ए टीची जी काही अंतर आहे ते किती आहे रे सहा सेमी. त्यासोबतच हा जो काही ए आहे त्याचं किती कोन आहे रे तो ऐंशी अंश. लक्षात आलं का? त्यानंतर जो काही पुढील मुद्दा आहे तो काय आहे, आता त्रिकोण रचना मला कशा पद्धतीनं करता येईल की दोन कोन आणि त्यांनी समाविष्ट केलेल्या बाजूंची लांबी दिली असता त्रिकोण काढणे. वरती आपण काय केलं दोन बाजू आणि एक कोन. आता इथं काय करायचं आहे दोन कोन आणि एक बाजू. बघा आपल्याला काही दिलेत दोन कोन आणि एक बाजू. आता बघा रे, हे जे काही उदाहरण आहे, कोणतं उदाहरण, त्रिकोण एस ए टीमध्ये लांबी ए टी बरोबर सहा पॉईंट चार सेमी, मापकोन ए बरोबर पंचेचाळीस अंश आणि मापकोन टी बरोबर एकशे पाच अंश. हे सराव संच तीनमधील पहिलं उदाहरण आहे. आता आपल्याला दोन बाजू एक कोन दिला आहे, तर आपण बाजू काय आहे ती पाया म्हणून घेऊया. काय आहे ती सहा पॉईंट चार. ए टी काय आहे सहा पॉईंट चार. मी इथं पाया घेते सहा पॉईंट चार. शून्यापासून ह्या सहाच्या पुढे असणाऱ्या चार रेषा मोजून इथे एक पॉईंट देते सहा पॉईंट चार. हे काय केलं सहा पॉईंट चार आणि हा आहे शून्य. हा काय झाला माझा आपला गणित उदाहरणाचा पाया. लगेच इथं नाव लिहून ठेवूया. काय आहे ते ए टी काय आहे तो सहा पॉईंट चार सेमी. आता मला काय करायचं आहे, जो काही ए आहे तो किती घ्यायचा आहे पंचेचाळीस अंश आणि टी आहे तो किती घ्यायचा आहे एकशे पाच अंश. चला घेऊया. पुन्हा कोनमापक घ्यायचं आहे आणि ए आहे पुन्हा ह्या एवर काय करायचं आहे, ह्या जो काही नव्वद अंशाचं आहे ही सरळ रेष ही एवर ठे गेली पाहिजेत आणि ही जी काही आडवी रेष आहे बरोबर ही शून्यावर गेली पाहिजेत. आता तिथून मला काय करायचं आहे पंचेचाळीस अंशाचा कोन मला काढायचा आहे. तर बघा रे शून्य दहा वीस तीस चाळीस. आता चाळीसच्या पुढे मला पाच रेषा एक दोन तीन चार आणि ही जी काही मोठी रेष दिसते तिथं मी काय करते पॉईंट काढून घेते. हे काय झालं आपला पंचेचाळीस अंश. कोनमापकाने मी काय केलं थोडासा तो पॉईंट इथे दाखवते आणि तिथून जाणारी काय करते एक रेषा काढते. आता इथे मी एक रेष काढलेली आहे, त्यासोबतच आता मला टी किती घ्यायचा आहे रे, तर टी घ्यायचा आहे मला एकशे पाच अंश. आता पुन्हा हे कोनमापक घ्यायचं आहे आणि ह्या टीवर काय करायचं रे बघा, ह्या टीवर मी काय ठेवलं हे नव्वद अंशाचं माप ठेवलं आणि ह्या जो काही इकडे पण शून्य आहे हे आडव्या रेषेला धरला. आता कुठून मोजायचा आहे तो ह्या बाजूने, ह्या बाजूने मोजायचं नाही कारण आपला बिंदू कुठे आहे रे, जी काही रेष आहे ती कुठे आहे ए इकडे, म्हणून ह्या साईडून मोजायचं आहे. काय आहे तो एकशे पाच अंश. म्हणून मी काय करते शून्य दहा वीस तीस चाळीस पन्नास साठ सत्तर ऐंशी नव्वद शंभर. शंभरच्या पुढे काय आहेत रे पाच रेषा, म्हणजेच काय एक दोन तीन चार आणि ही जी काही मोठी रेष दिसते ही काय असणार आहे एकशे पाचची, म्हणून इथं मी काय करते पॉईंट देते.
लक्षात आलं का तुम्हाला? आता काय करते, हा जो काही पॉईंट आहे या पॉईंटमधून जाणारी एक रेषा काढते. बघा रे, आता मला ही रेष थोडीशी पुढे वाढवावी लागणार आहे. म्हणजे ह्या दोन रेषा जाऊन काय होतात ते एकमेकांना छेदतात आणि आपला त्रिकोण तिथे पूर्ण होताना तुम्हाला दिसतोय. लक्षात आलं का? मी जो काही कोन ए घेतला होता तो किती घेतला आहे रे? पंचेचाळीस अंश. आणि जो काही टी हा किती घेतला आहे रे? एकशे पाच अंश. अशा पद्धतीने दोन कोन आणि एक बाजू दिली असता आपण काय केली रे? त्रिकोण काढलेला आहे. लक्षात आलं का? तुम्हाला असं वाटेल की इथं छोटीशी रेष काढली, पण नाही. काय करायचं, ती रेष थोडी मोठी काढायची. पुढे जाऊन काय होतात रे, त्या दोन रेषा एकमेकांना छेदतात. तुम्हाला वाटलं मला इथं ए नाही घ्यायचं, मला इथं टी घ्यायचा आहे, घेतला तरी चालेल. फक्त ही आकृती काय होणार आहे ह्या साईडला येणार आहे. लक्षात आलं का? समजलं तुम्हाला हे? आता जो काही त्रिकोण रचना ह्यामधील जो शेवटचा मुद्दा आहे तो काय आहे रे? बघा रे, कर्ण व एका बाजूची लांबी दिली असता काटकोन त्रिकोण काढणे. आत्तापर्यंत आपण काय केलं की पहिली त्रिकोण रचना कशी काढली, त्रिकोणाच्या तीनही बाजू दिली असता. दुसरी रचना कशी काढली की दोन बाजू दिलेत आणि एक कोन दिला आहे. तिसरी रचना आहे ती कशी काढली आपण, दोन कोन आणि एक बाजू. आता काय करायचं आहे आपल्याला, कर्ण दिला आहे आणि एका बाजूची लांबी. कर्ण म्हणजेच काय आहे, त्रिकोणाची एक बाजू आहे आणि एका बाजूची लांबी. त्यासोबतच काटकोन त्रिकोण म्हणजे काय आहे रे, आता इथं काटकोन त्रिकोण म्हणजे नव्वद अंशाचा कोन. लक्षात आलं? उदाहरण पाहूया. त्रिकोण एम एन एनमध्ये मापकोन एम ए एन बरोबर नव्वद अंश, लांबी ए एन बरोबर आठ सेमी आणि लांबी एम एन बरोबर दहा सेमी. लक्षात आलं तुम्हाला? म्हणजेच आपल्याला जो काही ए आहे तो किती घ्यायचा आहे रे, नव्वद अंश. मग त्यासाठी मी काय करते, पाया काय करते, ए एन घेते आठ सेमी. काय करते, ए एन किती घेते, आठ सेमी. शून्यापासून मी काय करते, आठ सेमी अंतर घेते. बघा हे आठपर्यंत घेतलं आहे. हा काय झाला आपला ए एन. काय झाला ए एन, हा ए एन झाला आठ सेमी. आता मला ए किती घ्यायचं आहे रे, नव्वद अंश. पुन्हा मी कोनमापक घेते आणि कोनमापक काय करते, एवर ठेवते, ही आडवी रेष बरोबर आडव्या रेषेवर, आणि जो काही नव्वद अंश आहे तिथं काय करते, एक पॉईंट काढून घेते. आता नव्वद अंश कुठून मोजायचे आपल्याला, ह्या साईडहून. तुम्ही म्हणाल मग ह्या साईडहून जरी मोजलं तरी इथंच येतो, नाही. जरी तो तिथे हे येत असला तरी आपण काय करायचं, दोन्ही बाजूने म्हणजे जी काही सरळ रेष आहे तो काय आहे रे, नव्वद अंश. किंवा मी सरळ जरी अशी रेष काढली तर तो किती येणार आहे, नव्वद अंश. आता काय करते, ह्यातून जाणारी एक रेष काढते.
आता बघा मला किती दिलं आहे रे, मला आता बिंदू पाहिजेत एम एन. ए एन मी काढला आहे. आता जो काही ए काढला आहे तो किती आहे रे, नव्वद अंश. तो किती आहे, नव्वद अंश. आता एम एन मला काढायचा आहे तर एनपासून मला एम किती अंतरावर हवा आहे, दहा. पुन्हा मी पट्टी घेते आणि ह्या पट्टीमध्ये माप घेते. किती घ्यायचं आहे, ह्या दहापासून शून्यापर्यंत. किती, दहापासून शून्य. लक्षात आलं का तुम्हाला, ह्या दहापासून शून्यापर्यंत म्हणजेच काय, ह्या एनवर मी टोक ठेवलं कर्कटकाचं आणि इथे एक कंस काढला. तर हे किती अंतर झालं रे, ह्या रेषेने आणि ह्या कंसाने जो काही छेदलेला बिंदू आहे म्हणजेच हे इथं काय करायचं, इथून जाणारा एनपर्यंत मला काय करायची एक रेष काढायची आहे. तर ही काय झाली रे, ही झाली एम एन. ह्या बिंदूला मला नाव काय द्यायला पाहिजेत, एम एन. आणि तो किती आहे रे, दहा सेमी. किती आहे, दहा सेमी. बघा विद्यार्थी मित्रांनो, म्हणजे आपल्याला काय दिला, एक बाजू एक कर्ण आणि त्यासोबत दिले असता आपण काय केले रे, काटकोन त्रिकोण काढलेला आहे. लक्षात आलं का. त्यानंतर जो पुढील घटक आहे तो काय आहे रे, एकरूपता. एकरूपता म्हणजे काय, एक असणे, दोन्ही. आता बघा रे, जो त्यातील पहिला जो घटक आहे तो काय आहे, रेषा रेषाखंडाची एकरूपता. बघा आता जर तुम्हाला उदाहरणामध्ये दोन रेषाखंड इथं दिसतात आहे, ह्या दोन्ही रेषाखंडांची जर लांबी सारखी असेल तर त्या रेषाखंडांना आपण काय म्हणणार आहे, एकरूप रेषाखंड. दोन वेगवेगळे रेषाखंड आहेत. हा रेषाखंड कोणता आहे, रेषाखंड ए बी, आणि हा रेषाखंड कोणता आहे रे, रेषाखंड सी डी. हे जर ह्यांची लांबी एकच असेल तर त्या रेषाखंडांना आपण काय म्हणणार आहे, एकरूप. तर मी काय करते, ए ह्या बिंदूवर हे शून्य पट्टीचं माप ठेवते, तर बीपर्यंत किती आहे ते चार. दिसते का तुम्हाला, बीपर्यंत किती आहे ते, इथे जे काय आहे ते किती आहे रे, चार. आता हेच अंतर सी डीचं आहे का बघूया. तर बघा रे, जो काही सीवर मी शून्य ठेवलं आणि डीवर किती आहे रे तो चार. म्हणजेच काय, ह्या दोन रेषाखंडांची काय आहे रे, लांबी समान आहे, म्हणून ते काय आहेत रे, एकरूप आहेत. आता हे जे काही एकरूपता आहे त्याचं जे काही चिन्ह आहे ते काय आहे रे, ह्या दोन जसं आपण बरोबर करतो आणि हा जो आडवा यस आहे हे काय आहे, एकरूपतेचं चिन्ह. हे काय आहे, एकरूपतेचं चिन्ह. आता हे मला लिहायचं आहे, कसं लिहिणार बरं मी, तर इथं लिहायचं आहे मला रेषाखंड A B sorry A B दोन रेषा आणि हा एस रेषाखंड सी डी, कारण ह्या दोघांची लांबी किती आहे रे? चार सेमी. म्हणजे ते जरी वेगवेगळे असले तरी त्यांची लांबी काय आहे रे? चार सेमी. म्हणून ते रेषाखंड काय आहेत रे? एकरूप आहेत. आता बघूया तसंच कोणांची एकरूपता म्हणजेच काय, मला इथे कोन दिसतात ते एल एम एन आणि इथे एक दुसरा दिसतोय पी क्यू आर. पण ह्या जर दोन कोनांची मापे जर समान असतील तर ते कोणसुद्धा काय असणार आहेत रे? एकरूप. बघूया पुन्हा कोन मापक घ्यायचं आहे मला. जो काही हा यम शिरोबिंदू आहे तिथे काय करायचं आहे, हे जे मधलं टोक आहे ते ठेवायचं आहे. आडवी रेषा जी आहे ती शून्य बरोबर ह्या एनपर्यंत आला पाहिजेत. बघा रे, आता इथे तुम्हाला दिसत असेल शून्यापासून जर मी मोजलं तर इथे हा जो बाण आहे तो बरोबर कुठे येतो रे? हा पंचेचाळीस अंशाच्या मध्ये, म्हणजे ह्या पंचेचाळीस अंशावर येतोय. चाळीसच्या पुढे जे काही पाच रेषा आहेत इथे काय होते, ही मधली रेषा येते. तसंच मी काय करते, क्यू हा कोन मोजते, बघू किती अंश भरतोय तो. तर बघा रे, पुन्हा ह्या क्यूवर नव्वदचं टोक आहे, त्यानंतरनं हा आर आहे, तिथं अशी हा व्यवस्थित धरायचं. पुन्हा इथून मोजायचे शून्य, दहा, वीस, तीस, चाळीस आणि पुन्हा हे जे काही इथं आहे आतला बाण तुम्हाला थोडंसं दिसते, हा कितीवर आहे रे? पंचेचाळीस अंशावर. लक्षात आलं का? म्हणजेच काय, त्रि सॉरी कोन एल एम एन आणि कोन पी क्यू आर हे सुद्धा काय आहेत रे? एकरूप आहेत. आणि ते कसे लिहितात तर कोन एल एम एन एकरूप कोन पी क्यू आर. लक्षात आलं का तुम्हाला काय लिहायचं आहे? कोन एल एम एन एकरूप कोन पी क्यू आर. तसेच मला काय करायचं आहे की दोन वर्तुळे जर मला दिली असतील, हां समोर उदाहरणामध्ये तुम्हाला दोन वर्तुळे दिसतात आहे. आता ह्या दोन वर्तुळांची त्रिज्या जर समान असेल मग मी काय करते रे की ह्या दोन वर्तुळांची त्रिज्या पाहते, ती जर समान असेल तर ती दोन वर्तुळे काय असतात रे? एकरूप असतात. ह्या जो काही बिंदू आहे मधल्या बिंदूपासून मी काय करते, इथे एक रेष काढते आणि त्यासोबतच ह्या वर्तुळाला सुद्धा एक रेष काढते, म्हणजे ही त्याची झाली त्रिज्या आहे. आता ह्या दोघांची त्रिज्या बघूया समान आहे का. ह्या मधल्या बिंदूपासून मी काय करते रे, इथे शून्य ठेवते आणि इथे दुसरं अंतर घेते. तर शून्यापासून पुढे काय आहे रे, बघा रे, इथं तुम्हाला दिसते एकच्या पुढे पाच रेषा आहेत, म्हणजे की ही त्रिज्या किती आहे रे, एक पॉईंट पाच. काय आहे ती एक पॉईंट पाच. तसंच हे जे काही दुसरं वर्तुळ काढले ती सुद्धा सेम आहे का बघूया. बघा रे, आता जे काही बिंदू आहे त्या बिंदूवर मी काय केले रे, रेषा ठेवली, शून्य हे ठेवलं, तर तिथून पुन्हा काय होतं रे, ह्या जो एक पॉईंट पाच आहे ते कुठं होतं रे, ह्या एक पॉईंट पाच ह्या वर्तुळाला बरोबर होतं आहे, म्हणजेच ही सुद्धा त्रिज्या किती आहे रे, एक पॉईंट पाच.
म्हणजेच हे दोन वर्तुळे हे काय आहेत रे? समान आहेत. लक्षात आलं का विद्यार्थी मित्रांनो की आज आपण जो काही भौमितिक आकृत्या जो काही मागच्या वर्षी आपण रेषाखंड कोन काढायला शिकलोय, पण ते दुभागायचे कसे हे ह्या पाठामध्ये शिकलेलो आहोत. त्यासोबतच त्रिकोण रचना कशी करायची हे शिकलो आहोत. एकरूपता म्हणजे काय, तर रेषाखंडांची एकरूपता असेल, कोन असतील किंवा वर्तुळे ह्यांचे एकरूपता काय आहे ते शिकलो आहे शिकलो आहोत. तर हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तुमच्या मित्रांमध्ये शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत धन्यवाद. भेटूया पुढच्या पाठात.